जोड आहे का हे?
हा.
बरं, दाताला कसे तर?
चार चार.
दोन्ही चार चार ना?
हा.
मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहे. तर कलरला एकदम सारखा जोड आहे. बघून घ्या, हाईटला याला शिंग शिंगोटी खांद्याला जबरदस्त जोड आहे. काय सांगायत किंमत?
एक नव्वद.
एक नव्वद सांगायचे. गरीब आहेत का दोन्ही?
हा.
कामाला कसं आहे बरं?
कामाला चांगली.
बरं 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 एक नव्वद सांगायचे मित्रांनो. आपला नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव तेवीस चौतीस छप्पन तेरा.
नव्याण्णव तेवीस चौतीस छप्पन तेरा. नाव काय आपलं?
प्रदीप राजाराम गायकवाड.
गाव?
देवंगरा.
ठीक. हे जोड कोणाचं?
गावस्कर.
दाताला कसे तर? हो, दोन दोन आहेत का?
दोन दोन
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमधला आहे. दाताला दोन दोन दात झाली तर हाईटला याला शिंगाला पूर्ण सारखं आहे. किमतीला काय सांगायचे?
एक साठ.
एक साठ सांगायलेत ना? कामाला कसं आहे जोडी?
कामाला लावून देतो कधी कुणी बी.
कामाला लावून ना? बरं बरं. गरीब आहेत का पहिलं?
हां हां जरा बिंदास, काय अडचण नाही.
बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव बावन्न पंच्याहत्तर शेहेचाळीस.
एकोणनव्वद नव्याण्णव बावन्न पंच्याहत्तर शेहेचाळीस. नाव काय आपलं?
सुनील आचवले.
अच्छा, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे.
ठेव का?
जोड आपला आहे.
होय.
काय सांगायत किंमत?
सव्वा दोन.
सव्वा दोन. दाताला कशी तर?
दोन दोन. दोन चार.
दोन दोन. तर बघून घ्या, सव्वा दोन लाख सांगायले तर.
ही हावलाला सांग.
कामाला चांगलं आहे का मामा?
आम्हाला झोपायचं मन म्हणायचं.
बरं बरं बरं. झोपून देणार. मित्रांनो बघून घ्या, सारखा आहे हाईटला, फुल तयारीवरचा जोड आहे. किमतीला होतील ना कमी जास्त?
होईल काय तर आता बघ, बघ, मागितल्यावर होईल का, आधीच कसं होईल?
बरं बरं. सौद्याला होतील मग कमी जास्त. नंबर सांगा तुमचा एकदा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर पन्नास अठ्ठ्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर पन्नास अठ्ठ्याहत्तर. नाव काय आपलं?
बाबू बस्तापुरी.
ठीक आहे. गाव कोणतं म्हणलेत?
मोरंबी.
मोरंबीचे.
तुम्ही कोणतं गाव?
परभणी. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळ्या बांड्या कलरचा जोड आहे. दाताला कसे तो? सहा सात का? काय सांगायची किंमत?
दोन चाळीस.
दोन चाळीस सांगायचे. कामाला कसं आहे? कामाला चांगलं आहे का?
आम्हाला दाखवून देतो की धर.
बरं बरं बरं. गरीब आहेत का दोन्ही? गरीब आहेत ना?
गरीब आहे.
सहा सात दात.
नाही हो.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळा बांडा कलर आहे जोडीचा.
मागा हो अण्णा, का सांगितलं म्हणजे दिलं का तुम्हाला?
सोकाचे बैल दिसायले तर
मागावं दोन रुपये काय त्याचा विषय.
भैया, नंबर सांगा ना तुमचा.
बावीस पंच्याहत्तर त्रेसष्ट एकोणऐंशी.
नव्वद बावीस पंच्याहत्तर त्रेसष्ट एकोणऐंशी. नाव काय आपलं?
जीवन व्यंकटराव केंद्रे,
ठीक आहे. कुमटा ना?
कुमटा.
बरं बरं. बरं, कुठले तर? हां, यूट्यूब कुठले आहेत बैल? सलगर यायचे का? दाताला कशी ती आता?
सहा.
बरं बरं. दोन्ही सहा असतात का?
हा.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, दाताला सहा सहा झालेत बैल. बरं बरं. दिवसभर. बरं बरं. गरीब आहेत का बैल?
आता दोन नाही चार झालंय. बैल बसल्यावर घरी आणून सोडायचं, पैसे घेऊन जायचं.
बरं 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 बरं. मित्रांनो, बघून घ्या, एकदम जबरदस्त आहे खांद्याला पण मोठा एकदम खांदा आहे. किमतीला किती म्हणले?
एक चाळीस.
एक चाळीस. कमी जास्त होतील ना?
होतील ना.
कुठपर्यंत सोडणार फायनल?
एक पंचवीस ला सोडू.
एक पंचवीसला सोडणार. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस चाळीस सत्त्याण्णव अकरा.
शहाण्णव तेवीस चाळीस सत्त्याण्णव अकरा. नाव काय आपलं?
हनुमंत धुमाळ, सलगरा बुद्रुक, लातूर.
गाव? सलगरा. तालुका जिल्हा कोणता आपल्याला? ठीक. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे काळ्या बांड्या कलरचा. दाताला कशी तर? दाताला कशी ती आता?
जात नाही का
आदत का दोन्ही पण? बरं. कामाला काय लावलेत का?
हा, लावले.
बरं बरं बरं. गरीब आहेत का दोन्ही?
दोन्ही गरीब आहेत.
बरं बरं.
आम्ही हे का तुम तुम्ही धरून काढा हा का.
किम बरं बरं. किमतीला किती म्हणलेत?
एक सत्तर म्हणालो.
एक सत्तर सांगायले तर कमी जास्त होतील ना किमतीला?
होतील की.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे. एक सत्तर सांगायले तर किमतीला कमी जास्त होतील. नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर. नंबर सांगा एकदा तुमचा.
वडा भाऊ नंबर सांगा.
नंबर सांगा.
तुमचा सांगा हो.
सांगा सांगा. नव्याण्णव एकवीस सहासष्ट डबल झिरो.
एकवीस सहासष्ट डबल झिरो
माझा नंबर घ्या,
सांग मामा, कुठले तर? बरं बरं. काय सांगायचं जोडीची किंमत? एक नव्वद सांगायले का? दाताला कसे तर? चार चार झाली. नंतर बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत. एक नव्वद सांगायले तर किमतीला.
कामाला कसं आहे जोड? कामा कामाला कसं आहे म्हणलं जोड? कामाला कसे आहेत?
कामाला चांगली,
चांगले आहेत ना? गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे तुम्ही.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा ना.
हां,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
बळीराम नागनाथ चामवर, नागनाथ चामवर.
बळीराम नागनाथ चामवाड. आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी पंधरा एकोणनव्वद चौपन्न.
अठ्ठ्याऐंशी पंधरा एकोणनव्वद चोपन्न. हे आपलाच आहे का?
हां,
ह्याची काय सांगायची इथं?
त्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला कसं आहे?
ते नाही आठ भेटलेला
काय पेटविला कामाला काय? बरं बरं. काय कमी जास्त किती होते ह्याचे?
बांधीचं आहे ते नाही, ते भाऊ आले, भाऊ माहिती.
बरं बरं, भावाचा आहे का? बरं बरं. पलीकडला?
पलीकडले भाच्याचे.
बरं, त्याची काय सांगायची इथं?
अच्छा, आता त्या दोन्हीचे ठाणे पलीकडे चाळीस सांगायचे.
चाळीस सांगायचं का? बरं बरं, ठीक. जोडीची काय सांगायली किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कशी इथं?
सहा दहा.
सहा दात का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एक चाळीस सांगायचं, दाताला सहा दात आहे बैल. सारख्या कलरमधला जोड आहे. कोणत्या गावचे आहेत बैल?
मुशिराबाद.
बरं बरं. आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
चौऱ्याण्णव दोनशे चार दोनशे चार अडोतीस दोनशे बावीस.
चौऱ्याण्णव दोनशे चार अडतीस दोनशे बावीस. नाव काय आपलं?
सुरेश पाटील.
ठीक आहे. तुमचा आहे का वर आहे? वर आपल्यावर आहे. काय सांगायत किंमत? हा, पंचावन्न. दात लावला का? आदत का? बरं बरं बरं. तेरा महिन्याच मित्रांनो आदत आहे. पंचावन्न सांगायची तर. वांदेरे कलरमधला मित्रांनो बघून घ्या बरं. नंबर घेऊ, नंबर सांगा ना तुमचा एकदा.
त्र्याण्णव सत्तर सतरा पंधरा अठ्ठ्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर सतरा पंधरा अठ्ठ्याण्णव. गाव कोणतं आपलं?
खुंटेगाव.
बरं. पलीकडं कुठला आहे ते? बरं बरं.
कारखाना मोकळं झालेलं बरं.
मामा काय सांगायत किंमत?
किंमत सांगायला एक चाळीस.
एक चाळीस सांगाय. दाताला दोन्ही आदत का?
दाताला आदत.
कामाला कसं आहे जोड?
का आम्हाला लावून घ्यायचे.
लावून ना?
हा, दोन्ही गरीब आहेत.
गरीब आहेत का दोन्ही? बरं बरं. नंबर सांगा आपला एकदा.
मोबाईल नंबर सांग बरं.
नाव सांगा तुमच्या एकदा.
सुगाव.
सुगाव ना? तालुका जिल्हा?
चाकूर.
चाकूर ना?
चाकूर लातूर.
ठीक आहे. भैया कुठला आहे जोड? बरं. दाताला कशी येतं? आदत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत होतं. सारखा कलरमध्ये पांढऱ्या पांढऱ्या कलरचा आहे.
बाया कामाला लावली का? कशा काय चालतात?
कुळवाला बैलगाडीला.
बरं, हां, हे पण आपलंच आहे का? त्याची काय सांगायली ते?
त्याचे नव्वद.
नव्वद हजार. दात लावलाय का?
लावले आत्ता.
बरं, दोन झालं का ते?
हा.
हे आदत दोन्ही पण.
नाही, दोन एक हॅन लावले आत्ता पडले.
कोणते हेन लावलाय का?
आत्ता पडला.
बरं बरं, पलीकडे आदत हे.
हां.
एक चाळीस फायनल कुठपर्यंत सोडणार?
हां, जवळ आल्यावर कमी जास्त होते.
कमी जास्त होतील पलीकडला.
पलीकडल्याचे बी घेऊ.
बरं, नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणसाठ ब्याण्णव शेहेचाळीस.
शहाण्णव नव्याण्णव एकोणसाठ ब्याण्णव सेहेचाळीस. गाव कोणतं म्हणजे?
मुरुंबे, सुगाव मुरुंबे.
ठीक. कुठले आहेत बैल?
बैल देवंगऱ्याचे.
बरं, काय सांगायची किंमत?
मी त्यांचे दोन लाख.
दोन लाख. दादाला कसे तर?
चार चार.
चार चार सांगाय दोन लाख. द्यायला किती होईल फायनल?
कमी जास्त होईल काय?
कमी जास्त होतील. कामाला चांगलं आहे का जोड?
आम्हाला लावून घ्यायचे.
बरं बरं, गरीब आहेत दोन्ही बैल? गरीब आहेत का म्हणलं दोन्ही?
लय गरीब आहे इथं, कुणी बी पकडावं मला.
बरं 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 बरं.
आले आले.
मोबाईल नंबर सांगा ना एकदा. नऊ चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी डबल झिरो नव्वद.
चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी डबल झिरो नव्वद.
ठीक आहे.
लय बाय गरीब, कुणी बी आणावं, कुणी बी काय करावं.
बरं बरं बरं, एकदम शांत.
एकदम शांत काम आलं तर एवढे पक्के की बोलायचं कामच नाही.
बरं बरं बरं, एकच जोड आहे का आपल्यावर हे?
हा, एकच जोड आहे आपल्याकडे.
ठीक. सत्तर. दाताला कसं आहे हो?
चार झालाय.
चार झाले का? मित्रांनो बघून घ्या, सत्तर हजार सांगाय, दाताला चार दात झालेला आहे. कामाला लावलेला आहे का? गरीब आहे का?
हा, गरीब आहे.
बरं, हे आपलाच आहे जोड.
हो.
ह्याची काय सांगायची?
त्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायचं. दाती कशी तर?
चार चार.
दोन्ही चार चार ना? काम आलेला चांगला आहे का? <clears throat> मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची?
नाही ना, मारीत नाही.
मारीत नाहीत ना? आपलं गाव कोणतं?
बोरवड.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याण्णव झिरो पाच चोवीस साठ शून्य सहा.
चौऱ्याण्णव झिरो पाच चोवीस साठ शून्य सहा. नाव काय आपलं?
हनुमान जाधव.
गाव?
मोरवड.
मोरवाडी. ठीक.
एक पासष्ट मला का पासष्ट निघते.
एक पासष्ट नुसत्या पासष्टला पासष्टला म्हणलं दोन्ही का.
एक पाच. याची काय सांगायतो? पंचावन्न. दाताला कसं आहे? चार झालेलं का? कामाला चांगलं आहे का? बरं, गरीब आहे का? बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, वानेरे कलरमधला आहे. गाव कोणतं आपलं? परभणीचे. तुमचं गाव कोणतं?
घरणी घरणी.
घरणीचे का? नंबर सांगा ना तुमचा मोबाईल नंबर.
शहाऐंशी झिरो हां एकोणसाठ तेरा सातशे पंचेचाळीस.
शहाऐंशी झिरो एकोणसाठ तेरा सातशे पंचेचाळीस. ठीक आहे, जमलं का? बैल कुठले तो हे?
जोड कुठला आहे हो? जोड कुठला आहे? लाल कंधार बरं, तुमच्यावाला आहे ना? काय सांगाय जोडीची किंमत?
एकतीस
एक तीस सांगायला तर. दाताला आले आहेत का?
हो.
नंबर सांगा ना तुमचा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी तीस एकसष्ट नऊ सदुसष्ट.
ठीक आहे. दाताला आता दाताला कशी ती अलीकडे आले आहेत का?
हा दाताला आले तर हो.
बरं बरं. जोडीची काय सांगित किंमत या?
जोडीचे दीड लाख.
दीड लाख सांगायले तर.
हा.
बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का?
मारायची गॅरंटी, मारीत नाहीत काय ना, गरीब आहे तर गायवणी आहे ती.
बरं, काय नाही, गरीब आहे पूर्ण. बरं बरं. हे जोडी आपलेच.
ती बी जोडी आपलीच आहे की.
बरं, याची काय सांगायले तर?
हो. ह्यांचे नव्वद हजार सांगायला.
नव्वद हजार. दाताला कसे ते?
हे अवताला चांगले आहेत, चलते ती.
चांगले आहेत ना? बरं बरं.
हा, लावून द्यायची.
दाती किती झाली दाता हे?
एक आहे चार आणि एक दोन.
एक चार दोन आहे का? बरं बरं.
हा
दोन दात चार दातमध्ये जोड आहे.
हा
काळा बांड्या कलरचे बघून घ्या दोन्ही जोड मित्रांनो.
हा.
पलीकडला?
पलीकडे आपलीच आहे.
बरं बरं.
हा.
ह्याची काय सांगायचं?
ह्यांचे पंच्याण्णव सांगायला.
बरं, एकल काय का जो जोड आहे का हे?
नाही नाही, दोन्हीचे. हा, जोड आहे.
बरं बरं बरं.
पंच्याण्णव सांगायला ह्याची.
पंच्याण्णव सांगायले तर.
हा.
बरं, कामाला कशी ते?
कामाला लावून द्यायचे.
कामाला लावून द्यायचे तर.
हो.
पलीकडे ह्याचे?
हे ही बी आपलीच आहे.
बरं बरं. ह्याचे काय सांगायचे?
हे दोन्हीचे का एकाचे?
दोन्हीचे जोडीचे?
तांबड्याचे का काळ्याचे?
नाही, हे जोड लावला की एकल काय?
एकल गे एकल गे, दोन कलरचे आहेत ना.
बरं, हे किती हे कितला द्यायचं आहे मग?
हे मोठा द्यायचा अलीकडा पंच्याऐंशी आणि त्याच्याही पंच्याऐंशीच.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी. बरं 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 बरं.
हा. मागणारे काय एवढ्याला सांगितलं तेवढ्याला घेणार तो.
हो ना हो ना, कमी जास्त होतील.
हा, कमी जास्त होतील की.
बरं बरं. तिथपर्यंत का आपली?
हा, इथपर्यंतच आहेत आपली.
बरं बरं.
इथून हे आपली एवढीच आहे, इकडे दावण आपलीच आहे.
बरं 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 बरं.
हो का? हे एक आहे बघा मालक.
कोणते? बरं बरं. हे आहेत का?
हा, हो का?
कोणते ह्याचे आहेत का हे?
हा, ह्यांची आहे ती ही.
बरं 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 बरं, या ना, उभं टाका ना.
जरा सारखा हो, ह्यांचा घ्या. असा असा उभा राहा.
हां, हे कितला द्यायचं आहे?
हा.
कोणता लाल ते निकायचं नाही,
हे लाल विकायचं नाही?
अहो, किंमत सांगितली नंद भाऊ.
किंमत सांगा. <laughs> बरं बरं.
निकायचं आहे.
ते विकायचं का?
हा.
हे नाही द्यायचा.
ह्याला जोड लावायची आहे.
बरं, जोड लावायचं का? बरं बरं.
तुमच्याजवळ असला तर जोड देता का त्यांना?
हो, बघून देऊत ना जोड द्यायला, बघून देऊ, काय अडचण नाही.
हा हा
आपलं नाव नंबर सांगा तुमचं एकदा.
हा. न- नाव घ्या.
हां सांगा.
अं, सोपान मेत्रे.
हां, मोबाईल नंबर?
त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाण्णव एकावन्न झिरो चार.
हां, एकावन्न झिरो चार.
हा.
एवढेच ना आपल्या दावणीला आज?
हो हो.
बरं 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 बरं
हे काय व्यापारी चालेत की आपल्याजवळ घ्यायला, हेच बैल आपली घेणार आहे ती.
बैलाच बोल थांबा की तुम्ही.
माझी आणि दुसरे कशाला थांबवायची ती?
नाही त्यांना मिळाला.
तुम्ही माझे धरलेत. ती दावण लावायची ह्यांची होय, ह्यांची दीड लाख.
बरं बरं. ह्याचे काय सांगायचे? हां, दीड लाख का?
हो हो.
बरं बरं. दाती कशी आहेत?
दाती आले ती लावून द्यायची,
आले का? बरं बरं बरं. कामाला लावून द्याय ना?
कामाला लावून द्यायची की.
गरीब आहेत का दोन्ही?
दोन्ही गरीब काय बाईनं धरावे, बाईनं धरले तरी चालते, काय नाही.
बरं बरं. लहान लेकरां बाया पण कोणी सोड द्या. बरं बरं, ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
पूर्ण गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटीची.
ठीक आहे, चालेल.
हा, उद्या टाका.
ही अलीकडे कसं दाताला जोड?
दातात सहा आहेत.
सहा सात का? बरं. ते कसं आहे कामाला यायला कसं आहे?
कामाला नंबर एक, एकदम गरीब.
बरं, गरीब आहेत का बैला? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या बाल बांड्या कलरचा जोड आहे, जबरदस्त असा जोड आहे, एकदम सारख्या कलरचा आहे.
पलीकडला कसं आहे दाताला ते?
कोणतं?
ते पलीकडला सहा सात का?
ते बी पलीकडे सहा सात आहे.
याची काय सांगायची किंमत?
त्यांचे सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख. ह्यांची दोन दहा सांगायचे.
त्यांचे दोन दहा.
पलीकडला लाल आपल्यावाला आहे का?
लाल बी आपल्यावाला ते आले दाताला.
त्याची काय सांगायलेत? दाताला आले. काय सांगाय यांची?
त्यांचे एकतीस.
एकतीस सांगायलेत ना. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, तीन जोड होतं, दोन काळ्या बांडा काळा बांडा कलरमध्ये जोड होतं, एक लाल कंदारचा एक जोड आहे. मित्रांनो बघून घ्या, एक लाल गवळ्या कलरमधला आहे, पलीकडला काळा बांडा आहे. हे दाताला कसे आहेत बरं?
दादा चार चार आहेत ते.
चार चार. काय सांगायचं यांची?
चार चार दात.
बरं बरं. काय सांगायचं किंमत?
त्यांचे त्यांचे दोन दहा.
हा दोन दहा सांगायत. बरं, कामाला चांगलं आहे का?
नंबर एक काम आहे.
बरं, गरीब आहे दोन्ही.
दोन्ही पण गरीब.
ठीक आहे. हे आपलाच आहे का?
हा आपला आहे काळावाला.
बरं, हे काय ह्याची काय सांगायलेत?
ह्याचे पंच्याऐंशी हजार.
हां पंच्याऐंशी. दाताला?
दाताला येऊन आला ते.
दाताला आलेलं आहे. बरं, पलीकडे नाही ना आपला?
ते नाही करू.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा, इकडे या, नाव आणि मोबाईल नंबर सांगा. सांगा आता.
मोबाईल त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याण्णव पंच्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याण्णव पंच्याहत्तर. नाव सांगा एकदा.
शेख मोताब इस्माईल.
ठीक आहे. प्रत्येक बाजारी असते धावून नळेगावमध्ये हळीला असते वाटतं ना?
प्रत्येक बाजार. हा होणार आहे. खाली राहील.
ठीक.